नमस्कार पोरींनो, बरे आहे का? मी पण बरे. जय सद्गुरू.
आजी, काहीतरी खायला बनव ना ग.
काय बनवू?
हे सगळं सामान तू कशासाठी घेतलंस?
मी आता घेतलं ही म्हणते गोडीशाव बनवावी, गोड छान.
हा, बनव ना.
आवडते का तुला?
आवडती.
मग बनवूया आपण गोडीशाव. चला आता काय काय घेतले आपण दाखवते तुम्हाला मी. हे बघा, एक वाटी बेसन पीठ घेतले, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतले, एक चमचा तूप घेतलं, एक चमचा बडीशेप घेतल्या, थोडासा कलर घेतला आहे, अर्धी वाटी गूळ घेतला आहे. आपण बनवूया आता गोडीशेव. चला आपण आता पीठ मळून घेऊया. हे बघा, एक वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, हे चमचाभर तूप. तूप घातल्याने छान शेव होती. मग आपण गरम करून घेतले पूर्ण. आता ह्याच्यात थोडी बडीशेप घालूया आपण. आता हे आपण मिक्स करून घेऊया. सगळं मिक्स करून घेऊया. तूप घातले ना त्याच्यात, एकसारखा जीव करून घेऊया त्याचा छान. थोडं थोडं पाणी घेऊन घट्ट मळूया. आता हे पीठ आपण चपातीला मळतो तसं मी मळून घेते. पूर्ण आपण बडीशेप ह्याच्यात घातले का नाही, कशासाठी घातल्या, खमंग लागतं खाताना, छान वास पण येतो बडीशेपनं, लागते पण छान. आपण असं घट्ट पीठ मळून घेतलं किती छान. आता आपण जरा आता ह्याला 5-10 मिनटं भिजवूया. चला आपण आता ह्याची शेव करून घेऊया. असे घेऊन छोटे छोटे असे लांबडी शेव करायची. हे बघा, अशा साईजची करायची. हे बघा पूर्ण मी अशा केले त्या. तुम्ही अशी लांबडी लुळी करून कट करून घेतलं तरी चालेल. मी अशा करते आपली. बघा कशा केले त्या. आपण सगळ्या आता करून घेऊया अशा. हे बघा पूर्ण सगळ्या शेव मी अशा करून घेतले त्या. आता आपण तळून घेऊया. तापले आपलं, आता आपण तळून घेऊया शेव. बघा आपलं कशी शेव तळते. चांगली कडक होस्तवर तळायची. कशी आपली शेव फुगली बघा छान मस्त. बघा पूर्ण आपली शेव कशी तळल्या मस्त फुगल्या का नाही बघा मस्त. तसा कलर आलाय बघा छान. आता तळली आपण, ही झाल्या तळून आपण काढून घेऊया. आता ही बघा कशी वाजते, अशी कडक होस तर भाजायची चांगली. बघा पूर्ण आपण शेव कशा सगळ्या तळून घेतल्या छान. आता आपण पाक करूया ह्याला. तेल सगळं आपण ओतून काढले. आता ह्याच्यात आपण गूळ टाकूया.
यात थोडंसं पाणी घालूया, गूळ भिजल एवढं. आता आपण हे गूळ सगळा विरघळून घेऊया. चला पूर्ण आपला पाक झालाय का बघूया आता. हे बघा गोळी होती, झालाय आपला पाक. पूर्ण आपण ह्याच्यात कलर टाकूया. मी लाल कलर टाकलाय बघा, तुमच्या आवडीने कुठला पण टाका तुम्ही. हे बघा शेप टाकूया आपण ह्याच्यात. चला आपण आता ह्याच्यात शेव टाकूया. सगळं पाकात मिक्स करून घेऊया. बघा कसा कलर आला आपल्या गोडशेवला, मस्तवानी किती छान झाली बघा आपली शेव. आता आपली गोडशेव ही खाली उतरून घेऊया. आता ही गार होईल ना पूर्ण, तशी शेव मोकळी मोकळी होत्या, चांगला पाक पण त्याच्यात मुरतोय. आपण आता ही गार करत ठेवूया. 20 मिनिटं झाली आपल्याकडे. आता कशी सुट्टी सुट्टी झाली शेव, किती छान झाली बघा. आपण आता काढून घेऊया. मुलींनो आपली गोडशेव किती मस्त झाली आहे, लहान मुलांना आवडती तशी अगदी सेम बाजारात आणल्यासारखी झाली आहे बघा. आहे का कशी मस्त झाली. आपण बाजारात आणतो अगदी सेम तशी झाली का नाही बघा. माझी गोडशेव कशी झाली आहे. तुम्हाला आवडली असली माझी रेसिपी तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघ की किती छान गोडशेव केली मी तुझ्यासाठी. खाऊन बघ आणि टेस्ट सांग.
बाजारात आणल्यासारखी झाली.